गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
नमस्कार, मी अर्पिता लहेजा.
मी विवेक काशीद.
ध्वजारंभ ॲस्ट्रो वास्तू.
ध्वजारंभ ॲस्ट्रो वास्तू.
ध्वजारंभ ॲस्ट्रो वास्तूमध्ये
ध्वजारंभ वास्तू ॲस्ट्रोची
श्री विपुल ढेरे सर.
विपुल ढेरे सरांनी.
विपुल ढेरे सर
यांच्या अंतर्गत घेण्यात येणाऱ्या ह्या दोन दिवसीय वास्तुप्रशाला.
आज या वर्कशॉपला आलो होतो तर एक क्युरियासिटी म्हणून आलो होतो की वास्तू नक्की काय असतं. खूप साऱ्या ऐकले समज गैरसमज, तर म्हटलं की नक्की काय आहे ते बघावं तरी. पण त्या क्युरियासिटीचं वाद अन्य रूपांतरण आता झालं इंटरेस्टमध्ये.
आजकाल आम्ही खूप बघतो की वास्तू हे सगळीकडं पसरलेलं आहे की सगळी लोक आपलं घर, आपलं दुकान हे वास्तूच्या हिशोबानं बनवायचा प्रयत्न करतात.
काही जे काय मार्केटला जे काही लोक शिकवतात त्याच्यापेक्षा कितीतरी चांगल्या पटीनं
अत्यंत सोप्या, अत्यंत म्हणजे अत्यंत सोप्या पद्धतीनं वास्तुशास्त्र तर ह्या सरांच्याकडे, ह्या सरांशिवाय आपल्याला दुसरा पर्याय नाही असं देखील म्हणता येणार आहे.
विपुल सरांनी इतक्या सोप्या भाषेमध्ये इतक्या सहज रीतीनं अगदी झिरोपासून आम्हाला शिकवलं. मला काहीच नॉलेज नव्हतं तरी झिरोपासून त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने शिकवलं.
ती अत्यंत सोप्या आणि साध्या पद्धतीची, आम्हाला समजेल अशा पद्धतीची होती.
वास्तूचा उतार कुठं असावा, वास्तूमध्ये होकायंत्र कशा पद्धतीने लावायचं, वास्तूमध्ये वृक्ष म्हणजे शुभ वृक्ष कुठल्या दिशेला असावे,
प्लॉट कसे निवडायचे, तो प्लॉट आपल्याला सूट करणार की नाही, किंवा प्लॉटिंग कसं करायचं, त्याच्यावरती जागा बांधायची असेल तर ती कशी बांधायची, कुठे बांधायची, किंवा त्या जागेमधले सगळे बारकावे की मेन गेट कुठं असावं, लिव्हिंग रूम कुठं असावं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी बारकाईने डूज अँड डोन्ट्स ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी शिकवल्या.
पर्यंत बांधकाम कसं असावं, काय करावं, तोडफोड न करता काय करावं, त्याचे सगळे रेमेडीज, उपाय त्यांनी आपल्याला ह्या वास्तू द्विदिवसीय वास्तूच्या क्लासमध्ये दिलेले आहेत.
कारण सरांनी खूप सोप्या पद्धतीने आमचे खूप सारे कन्सेप्ट क्लिअर करून घेतलेले.
ते शिक्षण अत्यंत सोप्या आणि सोप्या पद्धतीनं करून दिलेलं आहे.
प्रत्येक विद्यार्थ्याशी घेणारी गाठ, प्रत्येक विद्यार्थ्याला समजते की नाही, जवळ समजेल त्यावेळेलाच पुढे जाणे.
नुसतंच थेरॉटिकल नॉलेज न देता त्यांनी प्रत्येक गोष्ट आमच्याकडून प्रॅक्टिकली करून घेतली. म्हणजे आजच्या ऑनलाईनच्या जगात मी बरेचसे ऑनलाईन कोर्सेस पण केले आहेत, पण इतकं बारकाईनं कोणीही शिकवत नाही.
तरी सर्वांनी याचा लाभ घेऊन हा क्लास नक्की जॉईन करावा.
मी तर एक तुम्हाला सजेस्ट करेन की बिनधास्त हा ॲस्ट्रो वास्तूचा एकदा क्लास तुम्ही नक्की जॉईन करा.
त्याच्यामुळं मला आणखीन इंटरेस्ट झाला आहे, त्यामुळे मी आणखीन पुढचे कोर्सेस जॉईन करायचे इच्छुक आहे, जसं ॲडव्हान्स असेल. आणि
So I will always recommend की कधी ऑफलाईन शिकून घ्यावं आणि विपुल सरांकडूनच शिकून घ्यावं.